कुसुमाग्रज, लेखिका सुनीता घाणेकर लिखित पुस्तक वाचन. अजरामर नटसम्राट. कुसुमाग्रजांचे नटसम्राट या नाटकाने अभूतपूर्व यश मिळवले. कुसुमाग्रजांचे नटसम्राट हा घराघरातला ज्वलंत विषय होता. या नाटकावर घराघरात बरीच चर्चा होऊ लागली. अनेक प्रश्नांना आणि समस्यांना वाचा फुटली. नटसम्राटमधून त्यांनी ज्येष्ठांवर होणारा अन्याय, मुलांचे दुर्लक्ष, म्हातारपणी येणारे उपेक्षित जीवन याकडे समाजाचे लक्ष वेधले. तात्यांना नटसम्राटने घवघवीत यश दिले. 1974 साली नटसम्राटला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. जोपर्यंत नाट्यसृष्टी आहे तोपर्यंत नटसम्राट अजरामर राहणार हे नक्की. त्यातील आप्पासाहेब बेलवलकर आणि कावेरी ही पात्रे अमर झाली आहेत. ती अनेक अभिनेते अभिनेत्रींनी साकारली आणि साकारत राहतील. कुसुमाग्रजांचा स्वभाव थट्टेखोर होता. चारचौघात ते मिळून मिसळून राहत. त्यांच्या बोलण्यात गंभीर विषय सहसा नसत. ते एकटे असताना गंभीर विषयावर विचार करतील, पण चारचौघात त्यांना कधीच गंभीर विषयावर गंभीरपणे चर्चा केली नाही. बोलताना ते कधीही कुणाला दुखावत नसत. त्यांना पर्यटनाचीही खूप आवड होती. त्यांनी उत्तर भारत, दक्षिण भारत सगळा पाहिला. तसेच पंढरपूर, नर्मदा, गंगा, सह्याद्री, सातपुडा, आग्रा, उदयपूर, उज्जैन, इंदोर अशा अनेक ठिकाणी ते पर्यटनाला अगदी हौसेने गेले होते. तात्यांचा स्वभाव विनोदी होता. त्यांच्या विदूषक या विनोदी नाटकाला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. त्यांच्या विनोदी स्वभावाचा एक किस्सा तो असा. एकदा शांताबाई शेळकेंनी तात्यांच्या दुखऱ्या पायाची चौकशी केली. तेव्हा तात्यांनी आपल्या दुखऱ्या पायाचे रडगाणे न गाता शांताबाईंना विनोदी आर्यवृत्तात असे काही पत्र पाठवले की शांताबाईंची हसून हसून पुरे वाट झाली. एकदा भा. रा. तांबे जन्मशताब्दी समारंभासाठी त्यांना प्रमुख वक्त्याचे आमंत्रण आले होते. त्यांना ते आमंत्रण स्वीकारणे शक्य नव्हते. पण त्यांनी तोच नकार इतक्या विनोदबुद्धीने कळवला की वाचणाऱ्याला त्यांच्या नकाराचे अजिबात काही वाटले नाही. त्यांनी लिहिले होते, नको नको रे कवी हा क्रंदतो, लोळत पळत पळत त्रिवार वंदतो, मजेत सांगता देण्यास व्याख्याने, आणिक नाहतो इथे मी घामाने.
तात्यांचे लाडके आणि आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे बालगंधर्व. वयाच्या 16व्या वर्षापासून ते त्यांना रंगमंचावर पाहत होते. बालगंधर्व तसे प्रसिद्धीने मोठे होते तरी एकदा नाशिकला लोकहितवादी मंडळाच्या नाटकाची तालीम चालू होती. तेव्हा बालगंधर्व तात्यांना भेटायला आले होते. त्यांचा स्वयंसेवकासारखा वेश तात्यांना थक्क करून गेला. पुढे नाट्यसृष्टीतील या महान कलाकाराचा सत्कार नाशिककरांनी केला. त्यावेळचे त्यांचे भाषण तात्यांना चटका लावून गेले. बालगंधर्व आपल्या भाषणात म्हणाले, उद्या आमच्या अंत्ययात्रेला 4-6 माणसं जमतील की नाही शंका आहे. हे त्यांचे बोल साऱ्यांच्याच डोळ्यात पाणी आणून गेले. तात्या संसारात फारसे लक्ष घालत नसत तरी कौटुंबिक जबाबदाऱ्या त्यांनी व्यवस्थित पार पाडल्या. वडील बंधूंच्या 5 मुलींची लग्न, शिक्षण तात्या आणि मनोरमाबाईंनीच केली. त्यांचे त्यांच्या पत्नीवर खूप प्रेम होते. त्यांचे वैवाहिक जीवन पूर्णपणे सुखी होते. आपल्या पत्नीला त्यांनी कधीच दुखावले नाही. तिच्यावर कोणत्याच कामाची त्यांनी जबरदस्ती केली नाही. संसारात असूनही दोघे संन्यस्ताप्रमाणे वागले. तात्यांच्या यशात मनोरमाबाईंचा वाटा मोलाचा आहे. कुसुमाग्रज कवी म्हणून जितके यशस्वी झाले तितकेच ते महान नाटककार म्हणूनही यशस्वी झाले. त्यांनी अनेक नाटके लिहिली. 1966 साली त्यांनी ययाती देवयानी लिहिले. त्यानंतर त्यांनी एकापेक्षा एक सरस नाटके लिहिली. नटसम्राट, विदूषक, एक होती वाघीण, मुख्यमंत्री, चंद्र जिथे उगवत नाही इत्यादी. त्यांच्या नाटकाची यादी भली मोठी आहे. तात्यांच्या नाटकांमध्ये हलक्या फुलक्या विनोदापासून ते जीवनाचे करुण रसही असत. आपल्या पत्नीच्या आजारात त्यांनी तिची खूप सेवा केली. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी तिला आधार दिला. पत्नीच्या दुःखद आजाराला ते संयमाने आणि शांतपणे सामोरे गेले. तात्यांची पत्नीला आजारपणातही नवस करायचा होता म्हणून त्यांनी तिला हाताला धरून देवळात नेले. वेदना विसरून तिने जेव्हा नवस केला तेव्हा तात्यांना खूप समाधान वाटले व आनंदही झाला. त्यांची पत्नी म्हणाली, पहाडातल्या देवता मोठ्या जागृत असतात हो, नवसाला नक्की पावतील. त्यावर तात्याही मोठ्या श्रद्धेने म्हणाले, हो हो पावतील.
मनोरमाबाईंच्या आजारपणात तात्या तासनतास त्यांच्याजवळ बसून राहत. त्यांच्या अंतिमसमयी त्यांनी समज नावाची कविता लिहिली. अखेर त्यांची पत्नी गेली, पण पत्नीच्या निधनाने तात्या हताश झाले नाहीत. तसे त्यांनी कधीच दाखवले नाही, पण त्यांच्या कवितेतून त्यांची व्यथा वाचकांना समजायची. त्यांनी एक कविता लिहिली ती अशी: मला एकटा पाहून येते लहरी लहरीत कुजबुज होते. तात्यांनी पत्नीचे दुःख अतिशय संयमाने पचवले. ते एकटे पडले होते.
1987 साली तात्यांना 75 वर्षं पूर्ण झाली. त्यावेळी महाराष्ट्रातील कविश्रेष्ठांचे कविसंमेलन झाले. त्यात तात्यांनी दोन कविता प्रेमयोग आणि मनोगत सादर केल्या. त्यातल्या काही मनोगताच्या ओळी वाचल्या. त्या ओळी अशा: आज मला सर्वस्वानं जाणवतो तो चहूकडून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माझ्यावर कोसळणारा प्रेमाचा पर्जन्य. या पाणलोटी वर्षावात मी उभा आहे, मी उभा आहे. एके दिवशी अचानक तात्यांच्या दारी शासनाचा अधिकारी आला. त्याला बघून तात्या हबकले. त्यांच्या मनात भलतीच शंका आली. पण बातमी गोड होती. तात्यांना मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. हा तात्यांच्या आयुष्यातील परमोच्च आनंदाचा क्षण होता. ते साल होते 17 सप्टेंबर 1988. एकट्या तात्यांना नाही तर साऱ्या नाशिककरांना आनंद झाला होता. या पुरस्कारामुळे तात्यांचा अनेक ठिकाणी सत्कार करण्यात आला. ज्ञानपीठ पुरस्काराची रक्कम मोठी होती. त्या पैशाचा उपयोग तात्यांनी चैनीसाठी न करता 1990 साली कुसुमाग्रज प्रतिष्ठान स्थापन केले आणि सढळ हाताने लोकांना मदत केली. समाजकार्याला त्यांनी वाहून घेतले. कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या कामामुळे घरात येणाऱ्यांची संख्या वाढली. तात्या सर्वांना आपुलकीने भेटत. प्रतिष्ठानच्या दैनंदिन कार्यक्रमात आदिवासी लोकांना शिक्षण तसेच आरोग्यविषयक सुविधा देण्यात आल्या. त्यांच्यासाठी शाळा, दवाखाने असे कार्य अव्याहत चालू आहे. आदिवासी, दलित आणि ग्रामीण लोकांसाठी या प्रतिष्ठानने भरपूर कार्य केले. याच प्रतिष्ठानच्या वतीने जनसंस्था हा 1 लाखाचा पुरस्कार विजय तेंडुलकरांनाही देण्यात आला. अनेक ज्ञान, विज्ञान क्षेत्रातील नामवंत पुरस्कार मिळाले. असे हे कुसुमाग्रज उर्फ तात्या म्हणजे एक आदर्श लेखक, नाटककार व कवी ठरले. त्यांचे विचार फार सखोल असत. ते म्हणत, जीवन ही एक रंगभूमीच आहे. प्रत्येकजण नटाप्रमाणे आपल्या वाट्याला आलेली भूमिका पार पाडत असतो. भीती, आशा, आकांक्षा, अपेक्षा हे अस्तित्व नाट्यातून आपली एक्झिट.
कधी होणार हे कोणालाच माहीत नसते. फुलांच्या सुगंधाप्रमाणे माणसे येत जात असतात. तात्यांनी 1992 साली आपले इच्छापत्र तयार केले. त्यांच्या हयातीतील शेवटचा काव्यसंग्रह होता महावृक्ष. तात्या आता थकले होते. त्यांना लिखाण होत नव्हते. त्यांच्या लिखाणात आता जणू काही लागले पैलतीरी असे शब्द येत होते. पण चेहऱ्यावर मात्र हसू असायचे. शांत, मृदू, मधुर, प्रसन्न चेहरा असे. 1998 साली त्यांची प्रकृती अधिकच खालावली. अखेर 10 मार्च 1999 रोजी तात्यांचे निधन झाले. तात्या गेले खरे, पण अजरामर झाले. एक आदर्श नाटककार, लेखक, कवी अशीच प्रतिमा त्यांची कायम राहणार आहे. कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या रूपाने तर अजूनही तात्या आपल्यामध्ये आहेत आणि कायम राहतील. रंगभूमी तर त्यांना कधीच विसरणार नाही. कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो.